नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. मी पण खूप मजेत आहे. मी पूजा स्वागत करत आहे तुमच्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग खूप स्पेशल होणार आहे, कारण आज माझ्या मुलाने बघा काय केले. मी इथे दुपारी वाजले होते तीन वाजले होते, मी झोपलेलीच होते. तोपर्यंत मुलाने काय केलं, सर्व स्टडी टेबल वगैरे आवरला, सगळं घर आवरलं. तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय, स्टडी टेबल सगळा नीट केला, नंतर पुसून पण घेतला. त्याच्यानंतर आता किचन पण पुसून घेईल तो. हे बघा, त्याला माहीत नाही की मी त्याच्याकडे बघत आहे किंवा कॅमेरा पण चालू केलेला आहे म्हणून. सगळं त्याने एकदम छान स्वच्छ आवरलेलं आहे. पहिले त्याने काय केलं, आंघोळ केली, गरम होत होतं म्हणून त्याने आंघोळ केली. नंतर त्याचे त्याचे कपडे धुवून घेतले, त्याच्यानंतर गॅलरी वगैरे धुवून घेतली, मग परत घर आवरायला घेतलं त्याने. हे बघा, थोडेसे भांडे होते खरकटे, ते पण बाहेर काढले त्याने. मला तर आश्चर्यच वाटलं, सगळं घर एवढं छान आवरलं त्याने, झाडू वगैरे मारला, सगळंच आवरलं. आता हे बेडवर थोडंफार होतं तेही आवरत आहे तो. हे बघा, पूर्ण घर एकदम क्लीन केलेलं आहे त्याने, सगळं घर क्लीन केलं. आता त्याला मॅगी खायची आहे. बरेच जण म्हणतात की मुलगी एक असायला पाहिजे, हाताखाली मदत करते कधी. तर माझा मुलगाही काय मुलीपेक्षा कमी नाही, तोही मदत करत असतो मला अधूनमधून. इथे रॉकी बसलेला आहे शांत, रॉकीला पण आंघोळ घातलेली आहे त्याने. हे बघा, पाय पुसणे थोडीशी अशी तेही त्याने नीट केली. त्याची त्याची तयारी करतोय तो, पावडर लावताना तर थोड्या वेळाने तेल वगैरे लावेल. हे बघा, पूर्ण गॅलरी धुवून काढली आहे तिथे तुम्ही तुम्ही बघू शकता. बाळा, तू केलंस ते सगळं काम? का रे बाळा, मी झोपले होते ना, मग मी केलं असतं ना नंतर, तू का केलंस? आवडतं तुला? मम्मा झोपले होते म्हणून केलं सगळं काम, मला मदत केली. तुम्हाला सोनं. रॉकीला पण आंघोळ घातली तू? घे जवळ रॉकीला.
हे बघा, रॉकीला पण आंघोळ घातली त्याने. मस्त आंघोळ केली बघा, अजून ओलंच आहे थोडं थोडं. असं माझं बाळ गुणाचं आहे, मम्मीला मदत करतो की ना रे. त्याची त्याची तयारी चालू आहे. इथे पावडर लावला पहिले, तर तेल लावतोय. ए रॉकी, रॉकी, रॉकी इकडे बघ. ए रॉकी बेटा, तुला कोणी आंघोळ घातली? कोणी आंघोळ घातली तुला? हा, कोणी आंघोळ घातली तुला? दादाने आंघोळ घातली? दादाने आंघोळ घातली? अय, दादांनी आंघोळ घातली तुला? दादाने आंघोळ घातली? आ, माझे सोनं, ए माझे सोनं.
मी वरती केलं तर तो खालती थांबत, मी खालती केलं तर तो उडी मारत. ओके, खालती. अरे
तसं नाही करायचं,
काटला.
<laughs> तसं नको करू रे. इकडे इकडे बाळा, इकडे रॉकी, ये इकडे चल, ये ये
अरे माझं ते डोकं सिंग आहे का?
ये इकडे रॉकी, चल ये ये. कसं तुला दादा परेशान करतो, दादा परेशान करतो रॉकीला. ये इकडे चल रॉकी बेटा, ये इकडे ये. कुठे दादा, कुठे दादा, कुठे रॉकी, दादा कुठे शोध रॉकी, ये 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 चल. आवाज दे तू त्याला, आवाज दे.
रॉकी चल ये. चल.
रॉकी ये ये चल ये. नाही येत आता तो, रुसला रुसला बघ तो, रुसला बाळा, रुसला तुझ्याशी कट्टी केली.
अजून एक सिंग मार तुला.
मॅगी बनव ना मला.
हा मॅगी खायची?
मॅगी बनव. हा.
ठीक आहे.
नाही नाही, पहिले काय करायचं, हे गरम पाणी करायला ठेवायचं आपण. हे बघा, त्यामुळे पहिले खिडकी बंद करू.
हा.
गॅस नाही पेटला ना, आता गॅस चालू ठेवतो. त्याच्यानंतर हे काय ठेवायचं ना,
टाकली.
जा बाबा जा, जा बाबा जा, जा.
काय? मग ते मग पाव पाव देते ना मला लांब लागतात डोक्याला असं. टाकू का?
थांब ना, थोडंसं पाणी गरम होते. तू काय
ते बाबा ते करा तुला गरम पाणी माहिती लागतं तुला.
नको काय करू आता, खाली शांत व्हा. तेल सोडलेलं आहे ते असं.
टाकू.
नको, थांब, काय करू नको तू,
थोडंसं टाकतो.
नको जाऊ तिथं. पहिले ना याच्यामध्ये थोडंसं तेल टाक, थोडंसं तेल टाकायचं याच्यामध्ये.
तेल नसेल ना बा
त्याने काय होतं माहिती का, चांगली होते मॅगी.
टाकू का? का?
तुला तिथं सूप पाहिजे ना थोडंसं?
हा, जास्त टाक. हे दोन टाक, दोन टाक ना.
हे बघ,
चल मी आता टाकतो.
तेल किती टाकू तुझं?
टाकायचं ना. फोडून दे, मी टाकतो. दे दे दे.
नको बाबा, गरम आहे, फक्त बघ तू फक्त लांब.
आ! बनवायची तर बनवतो ना. मिक्स मिक्स थोडंसं ते दिलं त्याचं दाखवतो.
तिकडे बघ, ऐक, सगळेजण लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा.
सगळेजण लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करा. सांगा तुम्हाला जे करायचं ते करा. ए, ए! अरे, ए, अरे!
तुम्हाला तुम्हाला जे करायचे ते करा, <laughs> जे करायचं ते करा.
इथे मी
तुला अशीच आवडते ना? छान आहे का मॅगी? तुला अशीच आवडते ना? हा, इकडे तर बघ. पिल्लू, कशी झाली मॅगी?
मस्त आहे.
मस्त आहे.
हा हा.
तुला अशीच आवडते? ओके, खा.
जिंदगी. आई, मला इथं असं पकडलं म्हणून हात नाही दुखत ना, म्हणून असं पकडतो.
काही बोलू नको हा, तिथे येऊन मारेल नाही तर मी.
आता हे बघा, इथे एक एक ना आपलं पॉपकॉर्न व्हायला सुरू झालं आहे. त्याच्यावर झाकण ठेवायचं एकदम पॅक आणि काहीतरी असं वजन ठेवायचं. मी तर पकड ठेवते. आवाज बघू शकता तुम्ही आता. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे, नाही तर ते करपेन, व्यवस्थित पॉपकॉर्न बनणार नाहीत आपले. आता आपण बघूया झाले का नाही. गॅस बंद करते पहिले. अजून एक एक होतातच आहे, काढते मी आता. बघा, बघितलं, दोन मिनिटात कढईभर पॉपकॉर्न तयार. आवाज बघा. इथे मी पॉपकॉर्न बनवतच होते तोपर्यंत मला खिडकीतून अचानक भला मोठा साप दिसला. तुम्ही बघ बघालच पुढे. खूपच मोठा साप होता तो. किचनच्या खिडकीमधून तो दिसला मला. हे बघा, जवळजवळ वाजले होते चार.
तर साप एक मिनिट हा, शेट साप आहे.
खूप मोठा साप होता तो.
तोच आहे रे त्या दिवशी.
हो.
तोच आहे, तोच आहे तो.
हाय बघा शकतो तिथं.
तर तुम्हालाही साप दिसला असेल तर कमेंटमध्ये नक्की जय श्री महाकाल असं लिहा.
अचानक वरून आला,
video आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पवळीतून आला हो.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, काळजी घ्या.
चालला गवतातून. तिथंच जागा आहे वाटत त्याची. तो का तिथंच गेलता आता बी. तो का दिसला आंब्याच्या झाडाजवळ? आला आला, इकडून आला बघा.